मराठा समाजांना पन्नास टक्केच्या आत आणि ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी जे उपोषण सुरू केलंय त्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी अर्जुनसोंड या ठिकाणी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करतोय. खरं तर मनोज जरांगे पाटील मराठा समाजात लढतात, तोंडातनं रक्त येईपर्यंत पोटामध्ये कोणत्याही प्रकारचा तो अन्नाचा कण न घेता मराठा समाज लढतात आणि सरकारचं डोकं ठिकाणावर नाही. सरकारचं डोकं ठिकाणावर आणत असेल तर चौका चौकात रस्त्या रस्त्यावर आपल्याला मराठ्यांना रस्त्यावर उतरावं लागेल आणि जोपर्यंत मराठ्याला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा मराठा बांधव थांबणार नाही. प्रत्येक नेत्याला जिल्ह्यात नाही, तालुक्यात नाही, गावागावामध्ये सुद्धा आम्ही फिरू देणार नाही. एकनाथ शिंदे आणि या सरकारनं जो सगळे सोन्याचा शब्द फिरवलाय म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करतो. आणि त्याचबरोबर सदावर्ते यांना भेटणाऱ्या जो मोहोळचा फुटकळ नेता आहे त्या फुटकळ नेत्याचा सुद्धा आम्ही मोहोळ तालुक्याच्या वतीनं त्यांचा निषेध करतो. आणि जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मनोज दादा यांनी जो आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करणार. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय शिवराय.
मनोजदादाच्या उपोषणाची दखल न घेतल्यामुळं अर्जुनसोंड अर्जुनसोंड येथील सकल मराठा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. जरांगे पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी आज मोहोळ तालुक्यातील सर्वच ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेले आहे. या सरकारने मनोजदादाच्या उपोषणाची दखल लवकरात लवकर घेऊन मराठा समाजाला आरक्षण द्यावं हीच या माध्यमातून मी आज विनंती करत आहे. आज मुख्यमंत्री साहेबांनीही शब्द फिरवलेला आहे. आज मुंबईमध्ये त्यांनी शब्द दिला होता की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी कायद्यात रूपांतर करून मी पूर्ण करेन, यासाठी त्यांनी तिथं गुलालही उधळलेला होता, परंतु आज त्यांची भाषा वेगळी येत आहे. त्यामुळे आम्हाला आज रस्त्यावर उतरावं लागतंय. आम्हाला आज सर्व मराठ्याला आरक्षण मिळावं ही आमची सर्व सकल मराठा समाजाची विनंती आहे. जरांगे पाटील जे आदेश देतील यापुढे त्यांच्या त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभारण्याची भूमिका आज मोहोळ तालुक्यातील सर्व सकल मराठा समाज घेत आहे आणि अर्जुनसोंडमध्ये सुद्धा सकल मराठा समाज मनोज दादाच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. यापुढे सुद्धा दादा जे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही आंदोलन करू आणि सरकारला जागेवर आण सरकारचं डोकं ठिकाणावर नाही, ठिकाणावर आणण्यासाठी यापुढे आंदोलन करण्याची गरज पडली तर आम्ही आंदोलन करू.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.